हम्म. आज आमची भाग्यश्री साबुदाण्याच्या फेण्या बनवत आहे.
साबुदाणे, साबुदाण्याच्या फेण्या.
हं.
साबुदाण्याच्या फेण्या म्हणजे साबुदाणे रात्री हे करायचे, भिजत घालायचे.
हं. हं.
भिजत घालून अं, ठेवायचं. आपल्या दोन वाट्या साबुदाणे घेतले तर त्याला चार वाट्या पाणी घालायचं, चार पाच वाट्या.
हं.
सकाळी ते फुगून वर येतात.
हं.
आणि नंतर मग त्याच्यात मीठ, मीठ, खायचा सोडा आणि जिरं.
हं.
आपल्याला हे पिवळसर रंग हवा असेल तर जिरं, नाही तर मग सफेद रंग असेल तर आपलं मीठ आणि हे खायचा सोडा.
हं.
आणि या आपण उपवासाला पण खाऊ शकतो.
हं.
आणि जिरं शरीराला थंडावा देतं. आणि दुसरं म्हणजे काय, कधी पण आपण वर्षभरात तळून खाऊ शकतो आपल्याला पाहिजे तेव्हा. आणि आता कसं पाऊस हे जवळ आलाय आणि मळबं येत आहे, तर लवकरात लवकर घालायला पाहिजेत.
जवळ आलाय, मळबं येत आहेत.
आणि ह्याच्यासाठी या सुकवण्यासाठी दोन दिवस तरी लागतात.
हं.
आणि कोरड्या एका दिवसात सुकतात तांदळाच्या, ह्याच्यासाठी तुम्हाला दोन दिवस तरी पाहिजे.
कुरडया एक दिवसात. हं.
आणि या सोप्या सरळ पाच मिनिटात कशा पण तुम्ही घालू शकता असं. ह्या आम्ही अशा घालतो दरवर्षी. दरवर्षी आमचं चालू असतं हे काम. उन्हाळा आला की हे फेण्या घालायच्या, पापड घालायचे.
हं. या फेण्यांमुळं मला आठवण आली, पंचवीस तीस वर्षापूर्वी कोकणामध्ये कुरडया, फेण्या, पापड, सांडगे, मिरच्या, आंब्याची साटं हे सगळं वाळवलं जायचं या आगोटमध्ये. सगळे अंगणं भरलेले असायची. आता कोकणाची स्थिती एकदम बेकार झाली. निम्म्यापेक्षा अधिक घरांना टाळी लागलेली आहेत. ते त्या वास्तू बिचाऱ्या वाट बघतायत, माझी लेकरं केव्हा येत आहेत आणि टाळं उघडतंय. या तुझ्या फेण्यांमुळं मला बालपणीच्या आठवणींना उजाळा मिळाला, त्याबद्दल धन्यवाद भाग्यश्री. तुझं काम चालू राहून दे. कसं वाटलं तुला माझ्या आठवणी?
मस्त वाट मस्त वाटलं. मला सुद्धा बालपणात गेल्यासारखं वाटलं. <laughs> हे बघा.
साबुदाण्याच्या फेण्या खाण्यासाठी तयार, चुरचुरीत कुरकुरीत, हे मस्त वाटतात बघा. जिरं टाकलेलं त्यामुळे थोडासा रंग आलाय त्याला. या खायला.
बोल तू, बोल काय ते. हं?
साबुदाण्याच्या फेण्या केलेल्या आहेत, खाय तळून तयार आहेत आणि खायला तयार, खायला या.
तळून तयार आहेत खाण्यासाठी
चुरचुरीत कुरकुरीत.
आणि कुरकुरीत.